काय मी तुम्हाला नेहमीचे व्हिडिओ टाकेल. आज वा- वातावरण वेगळं आहे. मी केडगावातलं आहे आणि केडगावमध्ये अं, अं, एक तरुण अं, एक मंडळी आहे आणि ते आज एन्जॉय करत आहेत. मला सुद्धा आवडला हा व्हिडिओ की अं, ते करताना बघूया ते कसं ते बंडे भाऊ. ठीक आहे, ठीक आहे. ओके. तर अं, हे आज एन्जॉय करत आहे सर्व मंडळी, सर्व तरुण मंडळी आहेत. एक हर्ष आनंद आहे ते आणि खूप एन्जॉय करत आहेत. गटर उमेशाचे ते एक फिलिंग त्यांचं आहे, क्रिकेटचा आनंद घेत आहेत आणि सर्व
सर्व क्रिकेटचा आनंद आणि आमचे सर्वांचं युट्यूब लाईव्ह करतायत. धन्यवाद.
आणि सर्व आज एन्जॉय करतायत. आम्ही याला हे करत नाही आणि एक अ, खेळाचा आनंद आहे घेत आहेत ते. तर अ, हे क्रिकेट सामने थोडेसे आगळे वेगळे असे सामने कधीच घेत नाही. मुलं फुल एन्जॉय करतायत. चल आणि चल ते आता अ, एक खेळ आहे असंही याचा आपला एक क्रिकेट सामना आणि बॉलिंगचा असं घेत आहेत एक नंबर. आणि त्यांचा एक अ, मुलांचा एक एक वेगळ्या वेगळ्या हे आहे आनंद आहे.
डॉट केलं ना तुला बी बिअर पाजणार नाही. कट पण नाही लागणार.
आता ही लवकरात लवकर
ओ भाऊ देशमुख नाही, एक गोल डॉट केलं ना ते नाही, तू एक गोल डॉट केलं. होय होय, तू एक गोल डॉट केलं ते बिअर पाजणार, पण बिअर पाजणार.
ओके. तर हा ते आस्वाद घेतात सर्व गावातली मंडळी. असं ते पूर्ण आज एन्जॉयचा दिवस आहे. ते अ, क्रिकेटचा आनंद घेत आहेत सर्व मंडळी आहेत ते. क्रिकेट सामना आहे, सर्व तरुण मंडळी आहे. काय सुंदर अशी फिल्डिंग केलेली आहे आणि सुंदर असं हे पाहूया आणि सुरेख असं ते आनंद घेतात पूर्ण गावातली मंडळी आहेत ती.
हे पहा, बॉलिंग टाकतायत, आनंद घेत आहेत. हे मॅचेस सुंदर मॅचेस. बहुत वाईट माहीत. ओके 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 सुंदर असं वातावरण, एका ठिकाणी क्रिकेट, एका ठिकाणी फुटबॉल. पूर्ण प्रॅक्टिस, आनंद घेत आहेत सर्व मुलं. हा, सर्व गटारे उमोशाचा आनंद घेत. वेगवेगळे खेळ. हा इकडे गेलाय, छोटे मुलं पण आहेत, आनंद घेत आहेत. त्या पद्धतीने आनंद घेतात ते. वेगवेगळे खेळ आहेत. तर सर्व ही मंडळी वरून प्रेक्षक पूर्णतः आनंद घेत आहेत या गोष्टीचा, आनंद घेत आहेत त्या गोष्टीचा प्रेक्षक आहे. आणि हा खरोखरच असा एक इव्हेंट्स आहे की मुलं एन्जॉय करतायत, गावातली तरुण मंडळी. आणि सर्व हे पहा किती पूर्णतः हा समुद्र भरलेला आहे त्या गोष्टीसाठी. तर गाईज, मी तुम्हाला नेहमी नेहमी व्हिडिओ टाकत असतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जस्ट तुम्हाला जर आवडला असेल नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब केलं विसरू नका. आपला Mangesh Tandel.